गळ्यात घालून ती तुळशीची लाकडे, आत हरीशी वाकडे, काय उद्धरतील ती माकडे, असं आमच्या राम जोशीनं तमाशातून म्हटलेलं होतं. संबंधित माणसं काय करतात, गळ्या अगदी कपाळाला गंधबिंद लावून नटून थटून येतात, गळ्यात माळ घातलीच पाहिजे आणि संध्याकाळी ती खुंटीला अटकून पुढे गेलंच पाहिजे. सरकार मान्य दुकान, त्याला फॅशन म्हणतात. फॅशन आलं की व्यसन आलं, व्यसन आलं की नको त्या गोष्टी आल्या. पण शेवटी आपण हिंदू आहोत, माळ जपता आली पाहिजे. ही तुळशीची माळ आहे. माळ जपताना गुरुचा बोट त्याला स्पर्श करू नये, जप वाया जात. म्हणून चार नंबरच्या बोटावर ती माळ ठेवावी. अंगठा आणि मधल्या बोटानं एक एक मणी ओढावं. एका मण्याला एकच मंत्र म्हणावं. ते कडू पाटील तीन मणी आणि एक मंत्र ओढतात. मी परवा पाहिलं घरी, तीन मणी ओढून झाले का श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. केव्हा एकदाच्या अकरा माळी संपतील आणि त्यातून मी मोकळा होईन असं वाटते. ज्यावेळी मेरुमणी जवळ येतो त्यावेळी तो अंगठ्यावर घेऊन परत तो बोट चार नंबरचा होऊन परत माळ पलटून घ्यायची असते, ओलांड.